नमस्कार. आज 31 ऑगस्ट 2025, रविवार. सांगोला बाजार, कृषी उत्पन्न बाजार समिती सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. या ठिकाणी दर रविवारी खिल्लार गाई, बैल, खोंड, HF, Jersey, Pandharpuri, Murrah जातीच्या म्हशी, शेळ्या, मेंढ्यांचा बाजार भरत असते. खूप मोठ्या प्रमाणात बाजार भरत असते. तर आज आपण जाणून घेऊया बाजारातील जनावरांचे दर. अशा प्रकारचा खिल्लार जनावरांचा बाजार भरलेला आहे, पाहू शकता. लहान वयाचे खोंड आज जास्त प्रमाणात आलेले आहेत बाजारात. पाहू शकता कशा प्रकारचे खोंड आलेले आहेत बाजारामध्ये. कुणाचं आहे मालक हे? किती वयाचं आहे?
वर्ष.
एक वर्षाचं.
एक वर्षाचा.
कुठल्या वळूचं खोंड आहे?
ही याचा गिरडीचा.
गिरडीच्या कोणा?
मोठे.
मोठेच्या. काय किंमत सांगताय?
35.
35. व्यवहारात कमी जास्त होतील. आपलं नाव पत्ता सांगा.
सूर्यकांत ईश्वर गेजगे.
गाव?
Akola, Sangola, Solapur.
Mobile number?
9049 81 33 65.
तो पलीकडचा?
त्याचं 40.
40 का? काय वय आहे?
6 वर्षाचा आहे, 14 महिन्याचा आहे.
14 महिने. कुठल्या वळूचा आहे तो?
ही आटपाडीचा आहे.
पाहू शकता, मालकांनी किंमत सांगितलेली आहे. अशा प्रकारचे खोंड आहेत बाजारामध्ये. ज्यांना कोणाला पाहिजे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. अशा प्रकारचे खोंड आले. मालक, तुमचा खोंड आहे का? कुठल्या वळूच आहे?
ती काय माहित नाही हो तेवढं.
काय किंमत सांगताय?
27,000.
27,000. आपलं नाव पत्ता सांगा.
तानाजी काटकर.
हा.
सलगर खुर्द.
हा.
Mobile number.
तालुका?
Mangalvedha.
Mobile number?
7028 646024.
व्यवहारात कमी जास्त होतील.
हो.
पाहू शकता, अशा प्रकारचा खोंड आहे.
अशा प्रकारचे खोंड आहे. अशा प्रकारचे खोंड आहेत, पाहू शकता. तुमचं आहे?
हां,
कुठल्या गावचं आहे?
आम्ही वासुदा तुला.
वासुद्या खोले.
वासुदा.
काय वयाचं आहे?
वासरू
हां,
7 महिन्याचा.
7 महिने. कुठल्या वळूचं आहे?
ही आगलाईवाडीजवळ आहे.
कोणाचा?
वगरे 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 म्हणून.
आपलं नाव पत्ता सांगा.
माझं नाव भारत भगवान साळुंखे, मुक्काम पोस्ट अकोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
Mobile number.
9970471664.
किंमत काय सांगता?
किंमत त्याची 35,000.
कमी जास्त होतील व्यवहारात.
बैठकीला बसल्यावर होईल.
ओके, धन्यवाद. पाहू शकता अशा प्रकारचे खोंड आहेत. मालकांनी किंमत सांगितलेली आहे. हा कोणाचा आहे मालक? ह्याची काय सांगितली?
त्याची 45,000.
45,000 रुपये. हा कुठल्या वळूचा आहे?
हा वगैरेच वळूचा.
वगैरेंच्या जवळ. पाहू शकता मालकाने नाव पत्ता सांगितलेला आहे. ज्यांना कोणाला पाहिजे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता अशा प्रकारचे खोंड आलेले आहेत. अशा प्रकारचे खोंड आहेत, पाहू शकता. वय काय मालक ह्याचं? काय वय आहे?
होय, ह्याचं आता काय माहिती आम्हाला, घेतलोय आम्ही.
विकायसाठी घेतलंय? काय किंमत सांगताय?
55,000.
आपलं नाव पत्ता सांगा.
माऊली गेजगे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
Mobile number.
9561292347.
व्यवहारात कमी जास्त होतील. पाहू शकता अशा प्रकारचे खोंड आहेत. अशा प्रकारचे बैल आहेत. पाहू शकता ही महादेव गरंडे यांची दावण आहे. दर सोमवारी दर रविवारी ह्या कोपऱ्यामध्ये दावण असते यांची. अशा प्रकारचे खोंड आहेत, पाहू शकता. मालक तुमचा खोंड आहे का? काय वय आहे खोंडाचं?
7वा महिना चालू आहे.
कुठल्या वळूचं आहे?
उमदी सोन्याचा आहे.
उमदी सोन्या.
हा.
काय किंमत सांगताय?
किंमत याची 32,000.
कमी जास्त होतील व्यवहारात?
कमी जास्त होईल की बैठक बसल्यावर.
नाव पत्ता सांगा.
नाव सांगा की नाव. राजू मोठे.
राजू मोठे.
हा.
नंबर?
90 96 71 23 53.
हां. तो पलीकडचा?
पलीकडचा 40,000 सांगतो या.
40,000. कुठल्या वळूचा आहे?
ते पांडुजरीचाच आहे, पांडुजरी.
पण वळू?
वळू ततलाच आहे.
तिथलंच आहे.
हा.
वय काय आहे?
त्याचं 10वा महिना चालू आहे.
कुठल्या वळूचा आहे हा?
ते बी पांडुजरीचाच आहे.
व्यवहारात कमी जास्त होतील?
होते की.
किती सांगितले याचे?
त्याचं 30,000 सांगितले.
हां, ठीक. पाहू शकता अशा प्रकारचे खोंड आहेत. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. कुणाचं आहे मालक हे?
आपला.
वय काय आहे याचं?
वय 7-8 महिना आहे.
8 महिने. कुठल्या वळूचं खोंड आहे?
ही उमराणी हरण्याचा, उमराणी सोन्याचा.
कोणती उमराणी?
उमराणी चडचण कर्नाटक.
उमराणी कुणाच्या वळूचं आहे?
कर्नाटक उमराणीला आहे की चडचणच्या खाली.
तेच की, कोणत्या वळूत, कोणाच्या वळूचा?
त्याची पैदास आहे.
काय किंमत सांगताय?
ही 40,000 रुपये.
आपलं नाव पत्ता सांगा.
नितीन लोखंडे, मामा हुनूर.
Mobile number?
7499311184.
कमी जास्त होतील?
नाही नाही, 40 फिक्स.
ज्यांना कोणाला हवं असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. अशा प्रकारचा बाजार भरलेला आहे. पाहू शकता काजळे खिल्लार आहे. कुणाचं आहे मालक हे? काजळी खिल्लार कोणाचं आहे?
मालक तुमचं आहे काय? ही
हे ना माहित आहे इकडे मालक पाहिजे मालक.
वय काय याचं?
होय, 8 महिन्याचा.
हां, कुठल्या वळूचं आहे? कडलाचा कोणाचा?
पवार.
पवारांचा. काय किंमत सांगताय?
80,000.
नाव पत्ता सांगा आपला.
ए माझा
ए मामा, अहो गाव सांगा की.
गाव मेडसिंग.
तालुका सांगोला आणि जिल्हा सोलापूर.
हां, अजून काय पाहिजे?
Mobile number.
Mobile number सांगा.
मोबाईल नंबर जमा झाला 5 मिनिटं वर येतो.
ए सांगा मामा तुमचा नंबर जातो
हा कोणाचा आहे?
आपला
हा या पुढं.
आपलं नाव पत्ता सांगा.
माझं नाव विलास पांडुरंग मारनोर,
हां
गाव हबेशवाडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
हां, Mobile number.
Mobile number 8788450097.
काय किंमत सांगितली?
याचे 1 लाख सांगितले.
कुठल्या वळूचं?
4 महिन्याचा आहे. ते बेलोडीचं, बेलोडीकडचं आहे.
बेलवडे.
हां, ते वडिलांना दाखवले कुठलं बेलोडी.
कोणाच्या वळूचं आहे? ठीक, ओके. कुठल्या वळूची कालवड आहे?
मेडसिंगीचे मामा, मेडसिंगीचे मामाचे.
उमरस,
कोणतं उमरज?
बारक उमरस.
कुठलं? कुणाच्या वळूचे आहे?
ते माल नाव कशाला आम्ही विचारतो त्या वडील मालकाला.
हा, वळ्या गावाचं नाव कुठलं आहे?
वय काय आहे कालवडीचं?
उमरस 13 महिने.
13 महिने.
13 महिने, 13 महिने.
काय किंमत सांगताय?
हे सांगतो 20,000,
देताय काय मला पण
हां,
20,000.
नाव पत्ता सांग.
क्लिप देताय काय पण?
मी गाव मेडशिंगी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
नाव आपलं पूर्ण
बाजीराव नामदेव सोनवणे.
असं का? ठीक आहे, ओके, धन्यवाद. मग पाहू शकता अशा प्रकारची काजळी खिल्लार कालवड आहे. ज्यांना कोणाला घ्यायची असेल त्यांनी मालकांशी संपर्क. हां, 77.
96 34 25 72.
ज्यांना कोणाला ही कालवड किंवा ही काजळी खिल्लार खोंड पाहिजे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा.
काजळ किल्ला आहे बघा मामा.